जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये गेल्या 4 दिवसापासून प्रचंड पाऊस पडत असल्यामुळे वडज धरण अधिक पाणी या धरणामध्ये साठलेलं आहे. आपण पाहतोय अगदी पाण्याचा थगारा पूर्णपणे भरलेला आहे. इथं काही युवक मंडळी या धरणाचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. बहुधा आज आखाड महिना असल्यामुळे कदाचित ते आपल्याशी बोलणार नाहीत. असो, शेवटी आखाड्याचा शेवटचा दिवस असल्यामुळं प्रत्येकजण वेगवेगळ्या मूडमध्ये असतो. आपणही त्यांना डिस्टर्ब करणार नाही, परंतु आपली सगळ्यांना एकच विनंती आहे, धरणाचं पाणी झपाट्याने वाढतंय, पश्चिम पट्ट्यामध्ये पाऊस धोधो पडतोय, ह्या पाण्याच्या जी लेवल आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाढते. प्रत्येकाने काळजी घ्या, प्रशासनाला सहकार्य करा. वडज धरणामध्ये पाणी वाढत असल्यामुळे नदीच्या पात्रामध्ये म्हणजे मीना नदीच्या पात्रामध्ये 5000 क्युसेस वेगाने पाण्याचा प्रवास सुरू आहे. सगळ्यांनी प्रशासनाला सहकार्य करा, स्वतःची काळजी घ्या. आज आखाड महिना आहे, आखाड महिन्याचा शेवटचा दिवस आहे. मित्रांनो, सगळ्यांनी आनंद घ्या. हा आनंद घेत असताना आपल्या जीवावर बेतणार नाही अशी आपण काळजी करूया आणि या सगळ्यांना आपण एक घोषणा द्यायला लावूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Wadaj.